नमस्कार, मी दीप्ती आपलं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपलं जे मुलांक असतं ते आपल्या पर्सनॅलिटीला दाखवतं की आपलं व्यक्तित्व कसं असेल, आपले विचार कसे आहेत, आपली स्ट्रेंथ काय आहे, आपले विकनेसेस काय आहेत आणि आपला भाग्यांक हे आपल्या करिअर मार्ग दाखवतो. कोणत्या करिअरमध्ये आपण असणार आहोत, कोणतं प्रोफेशन आपण चूज करणार आहोत किंवा सगळ्यात जास्त कोणतं प्रोफेशन आपल्याला सूट होईल. भाग्यांक हा आपल्याला आपला रस्ता दाखवतो, कोणत्या रस्त्यावर आपल्याला चालायचं आहे व त्या रस्त्यावर चालण्याचं व्यक्तित्व कसं असेल हे भाग्यांक दाखवतो. आता आपण मूलांक व भाग्यांक कसं काढायचं हे जाणून घेऊया. आपल्या डेट ऑफ बर्थमधील डेट हे आपला मूलांक असतो. एक्झाम्पल बघायचं झालं तर nineteen September nineteen eighty two he G date of birth आहे, यामधील जी डेट आहे नाईन्टीन, याला आपल्याला ॲड करायचं आहे व सिंगल डिजिटवर घेऊन यायचं आहे. तर या डेट ऑफ बर्थचा मूलांक आहे मूलांक एक. दुसरं example, twenty seven April nineteen eighty six या डेट ऑफ बर्थमधील जी डेट आहे ट्वेंटी सेवन, तिला ॲड केल्यानंतर सिंगल डिजिटवर घेऊन आल्यानंतर मूलांक येतो मूलांक नऊ. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या डेट ऑफ बर्थमधील डेट ॲड करून तुम्ही तुमचा मूलांक काढू शकतात. भाग्यांक कसा काढायचा जाणून घेऊया. भाग्यांक हे आपल्या डेट ऑफ बर्थमधील पूर्ण टोटल केल्यानंतर आपल्याला भाग्यांक भेटून जातो. एक्झाम्पल बघायचं झालं तर nineteen September nineteen eighty two he G date of birth आहे हिला पूर्ण ॲड केल्यानंतर आपल्याला नंबर सिंगल डिजिटवर घेऊन यायचा आहे. तर या डेट ऑफ बर्थचा भाग्यांक आहे तीन. Second example, twenty seven April nineteen eighty six या डेट ऑफ बर्थची पूर्ण टोटल केल्यानंतर आपल्याला सिंगल डिजिटवर घेऊन आल्यानंतर मूलांक येतो एक. अशा प्रकारे तुम्ही तुमचा मूलांक व भाग्यांक काढू शकतात. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू एका नवीन विषयावरती. तोपर्यंत धन्यवाद.